नमस्कार, कमल किचन अँड DIYमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने बनवल्या जाणारे बेसनपुरीचे लाडू बनवून दाखवणार आहे. यालाच आपण दामट्याचे किंवा चुरम्याचे लाडू असे म्हणतो. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीही तुम्हाला बनवता येतील. एवढ्या सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहोत. पाक कसा बनवायचा हे सुद्धा व्यवस्थित सांगितलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी 250 ग्रॅम एवढं बेसन पीठ घेतले आहे. मोठ्या वाटीने 1 वाटी आणि छोट्या वाटीने 2 वाट्या एवढं बेसन पीठ आहे. यामध्ये आपण थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेतलं आहे. यामध्ये बाकी तेल किंवा तूप काहीही टाकायची आवश्यकता नाही. आता यामध्ये रंगाचा वगैरे मी वापर केला नाही. तुम्हाला जर रंग वापरायचा असेल थोडासा तुम्ही पिवळा रंग वापरू शकता. आता या बेसन पिठामध्ये थोडं थोडं पाणी करत हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याचप्रमाणे, पण पुरी सारखी घट्टसर बेसन पिठाची कणिक मळून घ्यायची आहे. आपण ही रेसिपी वजनी मापाने बनवतो, त्यामुळे आपल्याला पाण्याचा थोडा कमीच वापर करायचा आहे. जास्त पाणी वापरलं तर हे पीठ घट्टसर होणार नाही आणि आपल्या पुऱ्या ह्या लाटताना सुद्धा येणार नाहीत. त्यामुळे हे पीठ आपल्याला घट्टसरच मळायचं आहे. छान असं आपलं बेसन पीठ मळून तयार झालं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. खूप छोटेही गोळे आपल्याला करायचे नाहीत. नेहमीच्या पुरीपेक्षा आपल्याला याची थोडीशी पुरी मोठी लाटायची आहे किंवा थोडीशी जाडसर पुरी लाटायची आहे, त्यामुळे आपल्याला गोळे हे थोडे मोठे घ्यायचे आहेत. येथे मी सर्वच गोळे बनवून घेतले आहेत. आता आपल्याला येथे तेलाचा वापर करायचा आहे. पुरी लाटताना थोडंसं तेल लावून लाटून घ्यायचं आहे. बेसन पिठाचा आपल्याला इथं वापर करायचा नाही. लाटताना जर आपण बेसन पीठ लावलं तर तळताना ते तेलामध्ये पीठ सुटतं, त्यासाठी आपल्याला पुरी लाटताना तेलाचा वापर करायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. लाटताना फार पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच लाटायची आहे. सर्वच पुरी लाटून घेतल्यात. आता आपण तळून घ्यायच्या आहेत. तेल लावून लाटल्यामुळे एकावर एक जरी आपण ह्या पुऱ्या ठेवल्या तरीसुद्धा चिकटत नाहीत, अगदी अलगद ह्या वेगळ्या होतात. तेल मी गरम करून घेतलं आहे. आता आपण सर्व पुरी तळून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच पुरी तळून घ्यायची आहे. जास्त तापलेल्या तेलामध्येही पुरी तळायची नाही, लालसर होऊ शकते. थोडासा गोल्डन रंग यायला हवा, पुरी कच्ची मात्र राहायला नको. ही सुद्धा येथे आपल्याला काळजी घ्यायची आहे तळताना. जर ही पुरी तळताना कच्ची राहिली किंवा पुऱ्या कच्च्या राहिल्या तर लाडूची चव ही पाहिजे तशी खमंग येणार नाही. ती खूप जास्त पिठळ लागते किंवा बेसन पिठाचा खूप जास्त सुगंध येतो, ज्यामुळे आपण लाडू खातो त्यावेळी. त्यामुळे अगदी व्यवस्थित ही पुरी तळून घ्यायची आहे, फार लालसुद्धा करायची नाही. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेतल्या आहेत, घ्यायच्या आहेत. पुरी टम्मसुद्धा फुगली नाही तरी चालते, हवी तशी काहीच गरज नाही, ती फक्त कच्ची राहायला नको. ह्या पुऱ्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत.
अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. या पुऱ्यांमधली थोडीशी वाफ ही गरम वाफ निघून गेली किंवा थोडीशी थंड झाली की आपल्याला ह्या सर्व पुऱ्या जाडसर अशा हाताने चुरून घ्यायच्या आहेत. पूर्णच पुऱ्या आपल्याला ह्या बारीक करून घ्यायच्या आहेत. याचा आपल्याला चुरमा करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला हातानेच ह्या सर्व बारीक करून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपण सर्व पुऱ्या बारीक करून घेतल्यानंतर मिक्सरला आपण ह्या वाटून घ्यायच्या आहेत. सर्व पुऱ्या ह्या चुरून झाल्या आहेत. आता हे आम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून शक्य तितकं बारीकसर वाटून घेते. यामध्ये कुठेही आपल्याला जाडसर तुकडा राहिला नको. या मिश्रणामध्ये कुठेही थोडंसं जाडसर कण राहिला नको किंवा तुमच्या मनामध्ये शंका असेलच तर तुम्ही हे मिश्रण चाळणीने टाकून परातीमध्ये चाळून घेऊ शकता. सर्व पुऱ्यांचा मी येथे चुरा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने बारीकसर वाटून घेतलं आहे. आता आपण पाक बनवायला घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने मी साखर घेतली आहे. जर वजनी म्हणाल तर 250 ग्रॅम साखर घेतली आहे. यामध्ये 2 वाट्या पाणी टाकून घेतलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे आणि सतत ही साखर आपल्याला हलवत विरघळून घ्यायची आहे. वाटीने बेसन पीठ घेताना फुल भरून घ्यायचं आहे. साखर घेताना मात्र आपल्याला ही सपाट वाटीच घ्यायची आहे. ह्या प्रमाणानुसारच आपल्याला घ्यायचं आहे. साखर आता आपण विरघळून घ्यायची आहे हाय फ्लेमवरच आणि सतत आपल्याला हलवत राहायची आहे साखर विरघळेपर्यंत. साखर विरघळली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. लो फ्लेमवर आता हे पाक होऊ द्यायचं आहे आपल्याला. पाक सतत अधूनमधून परतत राहायचा आहे. हा पाक पहिल्या पाकाबरोबर कंपेअर केला तर थोडासा घट्टसर झाला आहे आणि आता बऱ्यापैकी घट्ट झाला आहे, चिकटसुद्धा दिसतोय. आता हा तयार झाला की नाही ते बघूया चमच्याच्या सहाय्याने. असा पाक थोडासा चमच्यावर घ्यायचा आणि टाकून बघायचा. एक एक तार दिसते चमच्यावर. हा पाक बोटावरून बघायचा आहे. त्यानंतर याची एक तार दिसते का, दिसते की नाही ते बघायचं आहे. ही तार तुटायला नको लगेच. एक स्पष्ट अशी तार बोटावरून दिसते का, ह्यालाच एक तारी पाक असे म्हणतात. ज्या वेळेला पाक फक्त चिकटसर असतो तो फक्त पाक आपण गुलाबजामुनसाठी चालतो. ज्यावेळेस अशी पाकाची एक तार तुटते त्याला एक तारी पाक तयार झाला आहे. ह्या लाडूकरता जास्त झालेला पाकसुद्धा नको. आणखी एखादा मिनिट पाक शिजू देऊ आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे.
पुरीचे जे सारण आहे आपण बनवून घेतलं आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. हे लाडू छान खमंग होण्यासाठी याकरिता आपल्याला यामध्ये वेलचीची पूड टाकायची आहे. वेलची मी बारीक करून घेतली आहे. 7-8 वेलची पूड मी बारीक करून यामध्ये टाकली आहे. 2 चिमूटभर आपल्याला यामध्ये जायफळ पूडसुद्धा टाकून घेतली आहे. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची आपण जेवढी जास्त टाकाल तेवढे हे लाडू खमंग होतात. आता यामध्ये मी पाक टाकून घेते. पाक मी पूर्णच टाकून घेणार आहे एकाच वेळेस. पाक खूप गरम आहे, त्यामुळे आपल्याला हे मिक्स करताना कलथ्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी हे मिश्रण ओलसरच तयार करायचं आहे, फार कोरडं व्हायला नको, कारण आपले लाडू जे आहेत ते रसरशीत तयार होणार नाहीत. आता या मिश्रणाचा लाडू हा वळला जाणार नाही. आता आपण हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी, कारण आपलं हे मिश्रण हे आहे ते खूप ओलसर आहे आणि त्यामुळे आपण लगेचच लाडू वळवायला घेणार नाही आहे. 7-8 तास हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे किंवा रात्रभरासाठी आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे या चुरम्यामध्ये जो पाक आहे तो छान मुरला जातो. आता आपण हे 7-8 तासानंतर लाडू वळवायला घ्यायचा आहे. त्यामुळे बेसनाच्या चुरम्यामध्ये पाक छान मुरला गेला आहे. हे मिश्रण छान रसरशीत तयार झालं आहे. आता आपण लाडू वळून घ्यायचा आहे. थोडंसं मिश्रण हातावर घेऊन याचे छान गोल लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहज लाडू वळला गेला आहे. हा बेसनपुरीचा लाडू हातावर वळायला खूप सोपा आहे इतर लाडूपेक्षा किंवा रव्याच्या लाडूपेक्षा. जोर देऊन आपल्याला लाडू वळायची गरज पडत नाही, सहज वळला जातो आणि खूप छान सुबक असा आपला लाडू तयार होतो. पटकन गोल लाडू तयार होतो. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा लाडू वळून घ्यायचे आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने बेसनपुरीचे किंवा दामट्याचे लाडू बनवून तयार झाले आहेत. अगदी रसरशीत लाडू तयार झाले आहेत, तोंडात टाकताच विरघळतात. नक्कीच रेसिपी ट्राय करा. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी बनवता येतील. खूप छान लाडू बनवून तयार होतील. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. अशा छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kamal kitchen and DIY या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.